नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी मी माझी कविता पाठवत आहे. सहज स्पर्शून गेलं मनाला, पुसलं ते पिंपळ पानाला. सहज स्पर्शून गेलं मनाला, पुसलं ते पिंपळ पानाला. तुझं सम हलकं होऊन तरंगता येईल का रे मला? तुझं सम हलकं होऊन तरंगता येईल का रे मला? जडत्व बुद्धीचं, वासनांचं अनवेदनांचं सारुनी बाजूला जगता येईल मला? जडत्व बुद्धीचं, वासनांचं, वेदनांचं सारुनी बाजूला जगता येईल मला? उंच झुलतानाही अलगद जमिनीवर सांडता येईल मला? उंच झुलतानाही अलगद जमिनीवर सांडता येईल मला? जखमा उरातच दाबून हसता येईल मला? जखमा उरातच दाबून हसता येईल मला? पूर्ण पानगळ झाली तरी बहरता येईल मला? पूर्ण पानगळ झाली तरी बहरता येईल का मला? पडता जाळी तरी कुठेस, पडता जाळी तरी कुठेस आठवांच्या पानात राहता येईल मला? कुजबुजले ते पान सानुले, कुजबुजले ते पान सानुले. थोडक्यात उपाय सांगितला आहे त्याने. त्यागुनी देहबुद्धीला टिकवनी क्षांतीला, त्यागुनी देहबुद्धीला टिकवनी क्षांतीला, लाग रे आत्मशोधाला. मग तरंगुनी विहरता येईलच तुला, मग तरंगुनी विहरता येईलच तुला. नाव भवसागरी पार करता येईल तुला, नाव भवसागरी या पार करता येईल तुला. धन्यवाद.